सांगलीमधील प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या कार्यकर्त्यांनी आपला उमेदवार सक्रिय नसल्यानं यावेळच्या निवडणुकीत जयश्री मदन पाटील यांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांचा भाजपशी महायुती, काँग्रेसची महाविकास आघाडी यांना तत्वतः विरोध आहे. कार्यकर्त्यांनी भाजपचा पाडाव करावा आणि सक्षम उमेदवार म्हणून जयश्री पाटील यांना समर्थन देण्याचा निर्धार हा प्रकाश आंबेडकरांच्या धोरणानुसारच केला आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभेला सांगलीमध्ये सभा घेऊन विशाल पाटील यांना जाहीर समर्थन दिलं होतं. आंबेडकरांचा विचार आणि वसंतदादा कुटुंबियांचे वंचित घटकांशी असलेले संबंध लक्षात घेऊन कार्यकर्त्यांनी जयश्री पाटील यांचा हिऱ्या या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार केला आहे.